आज संध्याकाळी युतीची चर्चा होण्याआधीच एका वॉर्डावरून संभाव्य युतीत खोडा निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत. शिवाजी पार्कमधल्या वार्ड क्रमांक एकशे एक्क्याण्णव सर्वांसाठी प्रतिष्ठेचा बनलाय, कारण मनसे विरोधात लढण्यासाठी शिवसेनेनं उमेदवार देताच आता भाजप देखील या वॉर्डासाठी आग्रही झालाय. त्यासाठी किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांचं नाव भाजपकडून पुढे केलं जात आहे. मनसेकडून या वॉर्डात गटनेते संदीप देशपांडे यांच्या पत्नी स्वप्ना देशपांडे यांना उमेदवारी मिळण्याची चिन्ह आहेत. या तगड्या लढतीसाठी शिवसेनेनंही विशाखा राऊत यांना उमेदवारी देण्याची तयारी सुरू केली आहे. मात्र त्या पाठोपाठ भाजपनं तात्काळ या वॉर्डात मेधा सोमय्या यांचं नाव पुढे केलंय. मेधा सोमय्या या किरीट सोमय्या यांच्या पत्नी आहेत. तसंच त्या मूळ मराठी असल्यानं इथला मराठी टक्का इनकॅश करण्यासाठीही भाजपनं त्यांना पुढे केल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमची प्रतिनिधी Rashmi Puranik आपल्यासोबत आहे. रश्मी, एकशे एक्क्याण्णव क्रमांकाचा जो वॉर्ड आहे तो इतका प्रतिष्ठेचा केला जातोय, नेमकी काय कारणं असावीत?
दीपक, एकतर पाहिलं पाहिजे की Dadar हा भाग शिवसेनेसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यांच्यासाठी तो गड मानला जातो. गेल्या निवडणुकीमध्ये मनसेने ह्या वॉर्डमधल्या सहाच्या सहा जागा जिंकल्या होत्या. आता जेव्हा वॉर्ड रचना बदलली आहे तेव्हा इथे पाच जागा आहेत माहीम विधानसभेमध्ये. माहीम विधानसभेमध्ये शिवसेनेचे आमदार आल्यानंतर आता हे संपूर्ण जे पाच वॉर्ड आहेत ते जिंकण्याचा जो एक मनोदय आहे तो त्यांनी व्यक्त केला होता.
हम्म
आणि त्याच वेळेला आज आपल्याला माहिती आहे की भाजपा आणि शिवसेनेची युतीची चर्चा सुरू होणार होती, परंतु त्याआधी शिवसेनेने कुठेतरी आक्रमक होताना संदीप देशपांडे यांच्या पत्नीच्या विरोधात विशाखा राऊत यांचं नाव सांगितलं आणि सांगितलं की त्यांना ही जबाबदारी दिली जाणार आहे. शिवसेनेसाठी जेव्हा ही लढाई प्रतिष्ठेची आहे त्याच वेळेला भाजपासाठी हा खूप मोठा असंतोष आहे की आज जेव्हा युतीची चर्चा व्हायची, अजून कोणते वॉर्ड दिले जायचे, कोणाला कोणती जागा मिळणार आहे, ही चर्चा सुरू होण्याच्या आधीच शिवसेनेने हा दावा ठोकला की शिवाजी पार्कची वॉर्ड एकशे एक्क्याण्णवची जागा त्यांच्याकडे असणार आहे आणि त्यांच्याकडनं उमेदवार विशाखा राऊत असणार आहे. आणि त्याचमुळे भाजपाने देखील आपली तयारी दर्शवलेली आहे.
हम्म हम्म
मेधा ओक सोमय्या ह्या ज्या पोद्दार महाविद्यालयातील प्राध्यापिका आहेत, ज्यांनी बऱ्याच एनजीओच्या माध्यमातून मुंबईत कामं देखील केलेली आहेत, ज्या लग्ना पूर्वाश्रमीच्या ज्या मराठी आहेत आणि आपण बघतोय की किरीट सोमय्या हे वारंवार महापालिकेतील होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात त्यांनी शिवसेनेला कायम टीकेवर टीकेवर धरलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याच पत्नीला शिवाजी वॉर्डचा जो एकशे एक्क्याण्णव क्रमांकाचा वॉर्ड आहे तिथून उतरवण्याचा भाजपचा मानस आहे.
हम्म
भाजपासाठी हा महत्त्वाचा प्रश्न आणि प्रतिष्ठेचा तितकाच आहे, कारण शिवसेनेला जेवढी कडवी झुंज देता येईल तेवढा हा त्यांचा प्रयत्न असणार आहे. आणि आज युतीच्या चर्चेआधीच जेव्हा अशा पद्धतीने स्वतःचा उमेदवार जाहीर करणं किंवा त्या वॉर्डवर ठो दावा ठोकणं ह्यालाच उत्तर म्हणून भाजपाकडनं देण्यात येत आहे.
हम्म हम्म
आता हा वॉर्ड जरी मनसेकडे असला तरी माझ्या जेव्हा निवडणूक येईल तेव्हा भाजपा विरुद्ध शिवसेना हे चित्र आता सुरू झालेलं आहे आणि युतीची पहिली बैठक होण्याआधीच हे चित्र समोर आलेलं आहे.
हम्म निश्चितच.
दीपक,
मात्र आज रश्मी संध्याकाळी युती संदर्भातली अतिशय महत्त्वाची बैठक होती, मात्र त्याआधी कुठेतरी एकमेकांना कपटी म्हटलं जात आहे, त्यानंतर कुठेतरी एकमेकांना माफियाराज म्हटलं जात आहे. या सगळ्याचा परिणाम आज संध्याकाळी होणाऱ्या बैठकीवर होऊ शकतो?
दीपक, खरं तर बघितलं तर गेल्या एक दीड वर्षापासून भाजपाने ज्या पद्धतीचा प्रचार करायला सुरुवात केलेली आहे किंवा त्यांनी महापालिकेचा भ्रष्टाचार बोट ठेवलेला आहे, त्यामुळे शिवसेना आणि भाजपामधले जे संबंध आहेत ते तसेच दुरावले आहेत. त्यावेळेला अशा वेळेला ते बसणार आहेत चर्चेच्या टेबलवर, तेव्हा देखील हेच सांगण्यात येतं की पारदर्शी आमचा अजेंडा आहे. त्यामुळे नक्कीच जी एक दरी आहे भाजपा आणि शिवसेनेमधली ती खूप मोठी दरी आहे. तरीही अर्थात एक कॉमन अजेंडा शिवसेना आणि भाजपामध्ये असावा हा प्रयत्न आहे आणि ह्या अजेंडावरच युती असावी हा प्रश्न समोर आहे.
हम्म हम्म.
प्रश्न इतकाच आहे की जेव्हा युतीच्या चर्चा सुरू होतील तेव्हा भाजपा कुठेही छोटा भाऊ किंवा पाऊल मागे घेण्याच्या मनस्थितीत नाहीये. भाजपाने आपली भूमिका किंवा हा जो शिवसेनेवर जो दबाव आहे तो दबाव त्यांना वाढवून ठेवायचा आहे आणि म्हणूनच त्यांचं सारखं सांगणं आहे की दोन हजार बाराच्या जी युती झाली होती त्या आधारावर आता युती होणार नाही किंवा त्या आधारावर जागा वाटप होणार नाही. दोन हजार चौदाला जी निवडणूक झाली होती आणि मुंबईमध्ये भाजपा हा एक क्रमांकाचा पक्ष आहे हे लक्षात ठेवूनच युती होणार, हे लक्षात ठेवूनच जागा वाटप होणार आहे.
हम्म हम्म.
आणि म्हणूनच काल जे किरीट सोमय्या यांनी जे वक्तव्य केलं होतं की पन्नास टक्क्याहून अधिक वॉर्डमध्ये भाजपा हा बहुमतात आहे, त्यामुळे आपण बघतोय की दोनशे सत्तावीस जागा असतील तर साधारण एकशे चौदा जागांच्या आसपास भाजपा म्हणते की आम्ही बहुमतावर आहोत. त्यामुळे ज्या जागेची चर्चा होते, जागा वाटपाची, कोणाला कोणती जागा जाईल, कोणाला कोणता वॉर्ड जाईल, तेव्हा भाजपा आपला हा दावा हा कायम ठेवणार आहे आणि म्हणून हा दबाव वाढवण्याचाच प्रयत्न आहे की शेवटपर्यंत भाजपा असं म्हणते की आमची ताकद वाढली आणि हे कुठेतरी शिवसेनेला मान्य करावं लागेल.
हम्म हम्म हम्म. निश्चितच रश्मी, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तुझ्याकडनं वेळोवेळी ताजे अपडेट घेत राहू.